नमस्कार, माझं नाव हेमंत वंदना रंजन पाटील. मी पेण तालुक्यातील खारेपाट भागाचा रहिवासी आहे आणि या बाजारामध्ये सातत्याने या ठिकाणी भाजीपाला घेण्यासाठी येत असतो. आणि इथे आल्यानंतर प्रचंड या ठिकाणी गोष्ट पाहायला मिळते की आपले सर्व जे आदिवासी बांधव आहेत, जे निसर्गाने आपल्याला भरभरून या ठिकाणी दिलेले आहेत, मग रानभाज्या असेल, त्याच्यामध्ये शेवळांची भाजी असेल, कंटूल असेल, शेलू असेल, कोरडू असेल, भारंबाची भाजी असेल किंवा टाकळ्याची भाजी असेल, असे जे पौष्टिक आणि या सीझनमध्ये जे आजार उत्पन्न होतात, जे बॅक्टेरिया होतात, त्यांना मारण्यासाठी निसर्गचक्राने जी भाज्या निर्माण केलेल्या आहेत आपल्यासाठी, तर त्या भाज्या, ते जीवनसत्व खऱ्या अर्थानं जीवनाचं सार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आपले आदिवासी बांधव या ठिकाणी करत असतात, तर त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने धन्यवाद दिलं पाहिजे. मी या निमित्तानं सर्वांना सांगेन की निसर्गाने जे आपल्याला हे देणं दिलेलं आहे ते या ठिकाणी मिळत असताना त्याचा मोलभाव करू नका. आपण 10 रुपयाची पालकची भाजी जुडी या बाजारात जी मिळते ती आपण हॉटेलमध्ये गेल्या ना की 250-300 रुपयाला त्या ठिकाणी सहज त्याची फी भरतो किंवा त्याचं बिल भरतो आणि वरून वेटरला आपल्या 10, 20, 50 रुपयाची टीप देत असतो, त्याला त्याच्या हक्काचं त्या ठिकाणी आपण सर्व्हिस चार्ज देतो. मात्र ही जी माणसं आहेत जी रानोमाळ फिरून आपल्यासाठी हे सर्व जीवनाचं सार, जीवनसत्व या ठिकाणी गोळा करून आणत असतात, तिथे मात्र खरेदी करताना कुठेतरी आपण 5-10 रुपयासाठी मोलभाव करत असतो. तर सर्व नागरिकांना माझी विनंती असेल की अशा स्वरूपाच्या ज्या भाज्या या खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचा आधार बनून आपल्यापर्यंत येतात, तर त्यांचा जास्तीत जास्त या ठिकाणी आपण आस्वाद घेऊया, आपल्या आदिवासी बांधवांना आपला आधाराचा हक्काचा आधार देऊया आणि या ठिकाणी कुठलाही मोलभाव न करता जास्तीत जास्त प्रमाणात या रानभाज्या, हा नैसर्गिक खाद्य या ठिकाणी घेऊन आपलं जीवनमान देखील या ठिकाणी उंचावण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करेन. धन्यवाद. जय शिवराय.